येळकोट येळकोट जय मल्हार. मल्हारी भक्तांनो, आपले खंडोबा म्हणजे भक्तांच्या जीवनातील आधारस्तंभ. संकटही येत असतात, अडचणीही येत असतात, परंतु खंडोबाची भक्ती जर मनापासून केली, त्यांची सेवा जर मनापासून केली तर पर्वतासारखं संकटही कोसळून पडतं. ज्याही भक्ताने मनापासून खंडोबाचे ध्यान केले, भक्ती केली, खंडोबा देवावर पूर्ण विश्वास ठेवला, त्या भक्ताला त्याच्या जीवनामध्ये धैर्य, शक्ती आणि सगळ्या प्रकारची सुख प्राप्त होतात अशी मान्यता आहे. तर मल्हारी भक्तांनो, आज आपण सगळेजण मिळून कुलदैवत खंडोबा देवाचे ध्यान करूया, त्यांच्या नामाचा गजर करूया. आजचा जो ध्यान मंत्र आहे तो मंत्र मनापासून बोलूया. आता मन शांत करायचं आहे, मन एकाग्र करायचं आहे. डोळे शांतपणे मिटून घ्या. एक खोल दीर्घ श्वास घ्या आणि स्वतःला पूर्णपणे समर्पित करा या दिव्य प्रवाहात.
ओम मल्हारी मार्तंडाय नमः. ओम मल्हारी मार्तंडाय नमः. ओम मल्हारी मार्तंडाय नमः. ओम मल्हारी मार्तंडाय नमः.
मल्हारी भक्तांनो, प्रत्येक ओम या शब्दाच्या नादाने तुमच्या आयुष्यामधील अंधार हा नाहीसा होत आहे.
ओम मल्हारी मार्तंडाय नमः. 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 ओम मल्हारी मार्तंडाय नमः.
संकटही पर्वतासारखे असले तरीसुद्धा खंडोबाची कृपा त्या सगळ्या प्रकारच्या संकटांना धुळीस मिळवते आणि तुमचं प्रत्येक संकटापासून रक्षण करते.
ओम मल्हारी मार्तंडाय नमः. ओम मल्हारी मार्तंडाय नमः. ओम मल्हारी मार्तंडाय नमः. ओम मल्हारी मार्तंडाय नमः.
कारण खंडोबा देव आपल्या भक्ताला कधीही एकटं सोडत नाही.
ओम मल्हारी मार्तंडाय नमः.
त्याच्या दुःखामध्ये, संकटामध्ये, अडचणीमध्ये ते तात्काळ धावून जाणारे देव आहेत.
ओम मल्हारी मार्तंडाय नमः. ओम मल्हारी मार्तंडाय नमः.
ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः.
मल्हारी भक्तांनो, हा मंत्र ज्याही ठिकाणी उच्चारला जातो त्या ठिकाणी दैवी शक्ती स्वतः प्रकट होते, असं या ध्यान मंत्राचं महत्त्व आहे.
ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः.
अत्यंत शक्तिशाली, दिव्य, अद्भुत आणि पवित्र असा हा खंडोबा देवाचा ध्यान मंत्र आहे.
ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. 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 ॐ मल्हारी मार्तंडाय नमः.
हरिभक्तांनो, तुमचं मन आता अधिक स्थिर होते, अधिक शांत होते, अधिक प्रकाशमान होते.
ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः.
खंडोबा देव आपल्या भक्तांच्या हृदयामध्ये नेहमीच वास करत असतात, म्हणूनच त्या ठिकाणी भीतीला अजिबात जागा नसते.
ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः.
खंडोबा देव भक्तांच्या रक्षणासाठी सदैव धावून येतात.
ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. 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 ॐ मल्हारी मार्तंडाय नमः.
या ध्यान मंत्रामुळे मिळालेली जी शक्ती आहे, ही शक्ती तुम्हाला तुमच्या आयुष्यामधील प्रत्येक लढाईमध्ये विजय मिळवून देईल.
ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः.
तुमचं कितीही मोठं संकट असू द्या, तुमचं कितीही मोठं दुःख असू द्या, तुमची कितीही मोठी अडचण असू द्या, खंडोबा देवांचं ध्यान करा, त्यांचं स्मरण करा आणि मग बघा या ध्यान मंत्राचा चमत्कार.
ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ॐ मल्हारी मार्तंडाय नमः. ओम मल्हारी मार्तंडाय नमः. ओम मल्हारी मार्तंडाय नमः. ओम मल्हारी मार्तंडाय नमः.
प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल.
ओम मल्हारी मार्तंडाय नमः.
प्रत्येक अडचण, प्रत्येक समस्या, कितीही मोठं संकट असू द्या, कितीही मोठं दुःख असू द्या, खंडोबाच्या कृपेने ते दुःख तात्काळ दूर होईल.
ओम मल्हारी मार्तंडाय नमः. ओम मल्हारी मार्तंडाय नमः. ओम मल्हारी मार्तंडाय नमः.
फक्त देवावर विश्वास ठेवा, त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवा आणि मनापासून हा ध्यान मंत्र जपण्याचा प्रयत्न करा.
ओम मल्हारी मार्तंडाय नमः. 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 ओम मल्हारी मार्तंडाय नमः.
मल्हारी भक्तांनो, खंडोबा म्हणजे श्रद्धेचं रूप, सामर्थ्याचं प्रतीक आणि भक्तीचं मूळ आहे.
ओम मल्हारी मार्तंडाय नमः. ओम मल्हारी मार्तंडाय नमः.
त्यामुळे त्यांची सेवा नित्यनियमानं करण्याचा प्रयत्न करा.
ओम मल्हारी मार्तंडाय नमः. मल्हारी भक्तांनो, हा केवळ मंत्र नव्हता, हा होता खंडोबाचा साक्षात आशीर्वाद. तुमच्या मनातल्या प्रत्येक भीतीवर, प्रत्येक शंकेवर, प्रत्येक संकटावर आज तुम्ही विजय मिळवलेला आहे. कारण जेव्हा भक्त ओम मल्हारी मार्तंडाय नमः हा मंत्र उच्चारतो, तेव्हा देव स्वतः त्याच्या पाठीशी उभे असतात. आज या क्षणी तुमचं जीवन बदललेलं आहे, तुमची आत्मा उजळलेली आहे आणि तुमच्या आयुष्यात खंडोबाची दिव्य उपस्थिती अवतरली आहे. खंडोबा महाराजांचा आशीर्वाद नेहमीच तुमच्यासोबत राहो. जय मल्हारी मार्तंड, जय खंडेराया.